नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. महाराष्ट्र व झारखंड ह्या दोन्ही राज्याच्या निवडणुकीचा निकाल 23 तारखेला लागणार आहे आणि 20 तारखेला मतदान झाल्यानंतर वेगवेगळ्या संस्थांनी आपले अंदाज व्यक्त केले आहेत आणि दोन्ही ठिकाणी NDA म्हणजे भाजप सोबतची जी सगळी मंडळी आहेत ते पुन्हा सत्तेत येतील असा अंदाज व्यक्त केला आहे. आता बघा, या अंदाजामध्ये महाराष्ट्रात 288 जागा आहेत. इलेक्ट्रॉल एज नावाची संस्था आहे, त्यांच्या सर्वेनुसार महायुतीला 118 जागा तर महाविकास आघाडीला 150 जागा मिळतील. यांनी महाविकास आघाडीच्या बाजूने आपला कल व्यक्त केला आहे. ते असं म्हणतात, भाजपला 78 जागा मिळतील, काँग्रेसला 60, शिवसेना शिंदे 26, शरद पवार 46, अजितदादा 14, उबाठा 44 आणि अन्य 20. पोल डायरी नावाची संस्था आहे, त्यांचं म्हणणं आहे की महायुतीला 122 ते 186 असं फ्लक्च्युएशनचं अंदाज त्यांनी व्यक्त केला आहे. महाविकास आघाडी 69 ते 121, थोडक्यात महायुती सत्तेत येईल असा त्यांचा अंदाज आहे. भाजपा 77 ते 108, काँग्रेस 28 ते 47, शिवसेना शिंदे गट 27 ते 50, शरद पवार 25 ते 39, अजितदादा 18 ते 28 आणि उबाठा 16 ते 35 व अन्य 12 ते 29. चाणक्य स्ट्रॅटेजीज यांचं म्हणणं असं आहे, महायुती 154, त्यांनी क्लिअर महायुती सत्तेत येईल असा अंदाज व्यक्त केला आहे. महाविकास आघाडी 133, भाजपा 90 प्लस, काँग्रेस 63 प्लस, शिवसेना शिंदे 48 प्लस, शरद पवार 40 प्लस, अजितदादा 22 प्लस, उबाठा 35 प्लस व अन्य 1. त्यांनी अन्यांच्या खात्यामध्ये फक्त एकच जागा दिली आहे. मॅट्रोजच्या म्हणण्यानुसार महायुती 150 ते 170 यांनी पण महायुतीला प्लस जागा दिल्यात. महाविकास आघाडी 110 ते 130, भाजपा 89 ते 101, काँग्रेस 39 ते 47, शिवसेना शिंदे 37 ते 45, शरद पवार 35 ते 43, अजितदादा 17 ते 26 व उबाठा 21 ते 39 व अन्य 8 ते 10. झारखंडमध्ये बघा की 81 जागा आहेत आणि झारखंडमध्ये पीपल्सवाल्यांनी जो अंदाज व्यक्त केला आहे, NDA 44 ते 53, इंडिया आघाडी 25 ते 30. चाणक्य स्ट्रॅटेजीज 45 ते 50 NDA, 35 ते 39 इंडिया आघाडी. टाइम्स नाव NDA 40 ते 44, इंडिया आघाडी 30 ते 40. मेट्रोज 42 ते 45 NDA आणि 25 ते 35 इंडिया आघाडी. आता ॲक्सिस माय इंडिया नावाची संस्था आहे, त्यांचं म्हणणं असं आहे की तिकडे पुन्हा इंडिया आघाडीची सत्ता येईल आणि NDAला केवळ 25 जागा मिळतील. तर PMarQ नावाची संस्था आहे, तिचं असं म्हणणं आहे 31 ते 40 जागा NDAला येतील आणि 37 ते 47 जागा या इंडिया आघाडीला येतील. या दोन्ही प्रांतात बहुतांश सर्वे असं सांगतंय की महाराष्ट्रात महायुती आणि झारखंडमध्ये NDA, म्हणजे पुन्हा तिकडे एकूण JMM आणि काँग्रेसची जी सत्ता होती ती डळमळीत होईल आणि तिकडे भाजपा सत्तेत येईल. आता बघा, ह्या दोन्ही ठिकाणचे जे अंदाज व्यक्त केले जात आहेत, दोन्ही ठिकाणी भाजपा सत्तेत येईल असं म्हटलं आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये दोन्ही ठिकाणी भाजपला मार खावा लागला होता, त्यांची संख्या कमी झाली होती. असं असताना महायुती सत्तेत येईल हा जो अंदाज व्यक्त होतोय, त्यातून महायुतीवाल्यांनी लोकसभेच्या निवडणुकीतून चांगला अर्थ काढत काही ज्या आपल्या चुका झाल्या त्या दुरुस्त केल्या, रचना लावली, लोकांपर्यंत नव्या योजना आणल्या आणि त्या पोहोचवल्या, त्याचा लाभ होताना दिसतोय असं सर्वेचं म्हणणं आहे. आणि केवळ हे एवढंच नाही, लोकसभा निवडणुकीच्या वेळेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची यंत्रणा फारशी कार्यरत नव्हती, त्यांनी या निवडणुकीत लक्ष घातलेलं नव्हतं आणि आत्ताच्या निवडणुकीमध्ये रास्व संघाने यात लक्ष घातलंय. त्याचं मुख्य कारण मुस्लिम मताचं ध्रुवीकरण झालं, जाती जातीमध्ये भांडणं लागली आणि आपल्या देशाला हे परवडणार नाही. पुढचं वर्ष 2025मध्ये रास्व संघाला 100 वर्ष पूर्ण होतील आणि 100 वर्ष पूर्ण झाल्यावर महाराष्ट्रात विरोधकाच्या हाती सत्ता हे संघाला भूषणावह असणार नाही आणि म्हणून संघ या विषयामध्ये उतरला. आता उतरला म्हणजे गेल्या 2-3 महिन्यापासून त्यांनी जे नियोजन सुरू केलं ते नियोजन अधिकाधिक मतदान व्हायला हवं.
हिंदुत्वाची मंडळी का पराभूत होतात? तर हिंदू मतं हे आळसावलेली आहेत, ही मंडळी मतदान करत नाहीत, यांचं मतदान अधिकाधिक व्हायला पाहिजे. जातीपेक्षा धर्म मोठा आहे, देश मोठा आहे, देशाचं रक्षण झालं तर सगळ्या गोष्टी होतील, देश वाचला तर आपण वाचू, या पद्धतीचं प्रबोधन करत लोकांनी अधिकाधिक मतदान करावं यासाठी प्रयत्न केला गेला आणि त्याचा परिणाम या निवडणुकीमध्ये दिसून येतो आहे. महाराष्ट्रामध्ये महायुती सत्तेत येण्यामध्ये रास्व संघाच्या मंडळींनी जी काम केलीत त्याचा लाभ होतोय, तसाच लाभ झारखंडमध्ये होतोय, तसाच लाभ युपीतल्या ज्या पोटनिवडणुका आहेत तिथे पण होतोय. कारण युपीत जे वाटोळं झालं मागच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेला ते भरपूर झालं. तिकडे मताचं जे मुस्लिमांचं प्रमाण होतं ते 90 ते 95%, आता याच्यापेक्षा काही जास्त जाणार नाही. आणि त्यामुळं तिकडे हिंदू मतांची टक्केवारी आणि आत्ताच्या ह्या निवडणुकीमध्ये मतदानाची टक्केवारी फारशी जरी वाढली नसली तरी 2019च्या तुलनेमध्ये 5-7% मतं वाढलेली आहेत आणि त्याचा परिणाम हा भाजप किंवा महायुती यांच्या मताच्या टक्केवारीमध्ये अधिकचा होईल, त्याचा लाभ होणार आहे. आणि रास्व संघाने असं ठरवलं की इथून पुढे होणाऱ्या सगळ्या निवडणुका अधिकाधिक मतदान कसं होईल यासाठी संघ आपली यंत्रणा कामाला लावणार आहे. आणि त्यामुळे एक चांगली घटना घडती आहे की जे होतंय ते चांगल्यासाठी असं म्हटलं जातं आणि त्यातनं लोकांमध्ये जागरूकता निर्माण होती आहे आणि त्यामुळेच हा जो निकाल लागतो आहे त्या निकालामध्ये त्या त्या पक्षांची तर मेहनत आहेच, पण बूस्ट म्हणतात की नाही, जो बूस्ट डोस जो आहे तो डोस मात्र रास्व संघाने दिलेला आहे असं या निकालाचा एकूण आणखीन अधिकृत निकाल तर 23 तारखेला येतील, पण तोपर्यंत निकालाचा जो एक अंदाज व्यक्त केला जातोय, अनेक जण ह्याबद्दलचा फीडबॅक देत आहेत, त्यानुसार असं मत लोकांचं आपल्यापर्यंत पोहोचवतोय. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.